कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, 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 कायद्याचा बालेकिल्ला जिल्हा.
जुन्या वादाचा वचपा काढण्यासाठी संशयित श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष संशयित अजय बागुल यांच्या टोळीने जुना गंगापूर नाका येथे दोघांवर गोळीबार करत जीवेठार मारण्याचा प्रयत्न मागील महिन्यात केला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गंभीर दखल घेत गुन्हा दाखल करून गुन्हे शाखा युनिट एक कडे तपासणीचे सूत्र सोपविले आहे. म्होरक्या अजय बागुल हा अद्याप फरार असून संशयित आरोपी सागर बागुल यास मात्र पोलिसांनी गुरुवारी दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी बेड्या ठोकल्या. त्यास सोमवारी तेरा ऑक्टोबर तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गोळीबाराच्या घटनेप्रकरणी भाजपचे सुनील बागुल यांचे निकटवर्तीय समजले जाणारे मामा राजवाडे यांना गुन्हे शाखा युनिट एकच्या कार्यालयात चौकशीसाठी बोलवल्या बोलवण्यात आलं होतं. पोलीस अधिकाऱ्यांकडून दिवसभर राजवाडे यांची कसून चौकशी करण्यात आली. रात्री आठ वाजेपर्यंत त्यांना कार्यालयात बसून ठेवण्यात आलं होतं. Bureau report, A B News, Nashik.